नमस्कार, सहा जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal news आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. दहिगाव येथे भेळचे पंधरा रुपये न दिल्याच्या गैरसमजातून एक्केचाळीस वर्षीय इसमास तिघांची मारहाण, yawal police ठाण्यात तक्रार. मनवेल येथील वीस वर्षीय तरुणाला गुजरात राज्यातील सुरत येथील तरुणीची मोबाईलवर कॉल करून माझ्याशी लग्न कर नाहीतर तुला मुलं लावून ठार मारून टाकेल अशी धमकी. तू आता भाड्याचे घर शोध, माझ्यासोबत राहू नको अशा बोलल्याच्या रागातून वृद्धास तिघांची मारहाण, नायगाव येथील घटना. faijpur प्रांताधिकारी कार्यालयात हिंदुत्ववादी संघटनेकडून निवेदन. हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. faijpur येथील धनाजी नाना महाविद्यालयात कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन सुरू. आठ जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात राज्यभरातून शेतकऱ्यांची उपस्थिती. तर कोरपावली येथे हजरत पीर गैबनशाह वली उर्स शरीफ निमित्ताने कव्वालीचे आयोजन. आता बघूया सविस्तर घडामोडी. दहिगाव या गावात मुख्य चौकात भेळच्या दुकानावर एक्केचाळीस वर्षीय इस्माकडे तू भेळचे पंधरा रुपये दिले नाही या कारणावरून भेळ दुकानदार व इतर दोघांनी अशा तीन जणांनी वाद घातला आणि त्यांना शिवीगाळ करून पैसे न दिल्याच्या गैरसमजूतून मारहाण केली. ही घटना काल गुरुवार दिनांक चार जानेवारी रोजी सायंकाळी घडली असून या प्रकरणी आज शुक्रवारी yawal police ठाण्यात दुपारी तक्रार नोंदवण्यात आली आहे. दहिगाव तालुका yawal या गावात मुख्य चौकात भीमराव वसंत साळुंके वय एक्केचाळीस राहणार सावखेडा सीम तालुका yawal हे गुरुवार दिनांक चार जानेवारी रोजी गेले होते. सायंकाळी सात वाजेच्या सुमारास त्यांनी एका भेळच्या दुकानामधून भेळ घेतली आणि भेळ खाल्ली. तेव्हा पैसे पंधरा रुपये झाले ते तू दिले नाही असे सांगत रुपेश मनोज पाटील व त्याच्यासोबत असलेल्या दोन जण अशा तिघांनी त्यांच्याशी वाद घातला आणि पैसे दिले नाही या गैरसमजतमधून त्यांनी भीमराव साळुंके यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी भीमराव साळुंके यांनी शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी yawal police ठाण्यात दहिगाव येथील रुपेश मनोज पाटील व त्यांच्यासोबत असलेले दोन जण अशा तीन जणांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे.
मनवेल या गावात एका वीस वर्षीय तरुणाला गुजरात राज्यातून एका तरुणीने मोबाईलवर कॉल केला आणि सांगितले की तू माझ्यासोबत लग्न कर आणि मला तुझ्या घरी घेऊन जा. तू जर असं केलं नाही तर मी मुलांना सांगून तुला ठार मारून टाकेल अशी धमकी दिली. ही घटना दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी yawal police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. मनवेल तालुका yawal येथील सचिन संजय बागुल वय वीस वर्ष या तरुणाला त्याच्या मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकोणतीस अठ्ठेचाळीस डबल झिरो त्रेपन्नवर गुजरात राज्यातील सुरत शहरातून शारदा मधु रुपंते हिने तीन जानेवारी रोजी दहा वाजेच्या सुमारास तिच्या मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकोणतीस अठ्ठेचाळीस डबल झिरो त्रेपन्नवरून कॉल केला आणि त्याला सांगितले की तू माझ्याशी लग्न कर आणि मला तुझ्या घरी घेऊन जा. तू जर असं केलं नाही तर मुलांकडून जीवे मारून टाकेल अशी त्याला ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा सचिन बागुल याने yawal police ठाण्यात शारदा रुपंते हिच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. नायगाव या गावात एका एकसष्ट वर्षीय महिलेने तिच्या मुलीला सांगितले की आता तू गावात भाड्याचे घर शोधून घे, तू माझ्यासोबत राहू नको. याचा राग येऊन मुलगी आणि तिच्यासोबत असलेल्या तिघांनी मिळून या एकसष्ट वर्षीय वृद्ध महिलेला शिवीगाळ करून मारहाण केली आणि ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक दोन जानेवारी रोजी रात्री घडली असून या प्रकरणी शुक्रवारी दिनांक पाच जानेवारी रोजी एकसष्ट वर्षीय वृद्ध महिलेने yawal police ठाण्यात तीन जणांविरुद्ध तक्रार दिली आहे. नायगाव तालुका yawal या गावातील रहिवासी गयाबाई संदानशे वय एकसष्ट वर्ष ही महिला त्यांची मुलगी मंगला वारुळे हिच्यासोबतच राहायची. दरम्यान एकसष्ट वर्षीय वृद्ध महिलेने आपल्या मुलीला मंगला वारुळेला सांगितले की तू आता दुसरीकडे भाड्याचे घर शोधून घे, तू आमच्याबरोबर काही राहू नको. अशा बोलल्याच्या रागातून गयाबाई सदांशे व एकसष्ट या वृद्ध महिलेला दिनांक दोन जानेवारी रोजी रात्री मंगला वारुळे, राजाराम पाटील आणि सुरेखा पाटील या तिघांनी शिवीगाळ करून तिला मारहाण केली आणि जीवेठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या एकसष्ट वर्षीय महिलेने नायगाव गावातील या तिघाविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. faijpur येथील प्रांत अधिकारी कार्यालयात शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजता समस्त हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने निवेदन देत हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. तातडीने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने निवेदनातून देण्यात आला आहे. मुंब्रा मतदारसंघाचे विधानसभा क्षेत्राचे सदस्य तथा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जाणीवपूर्वक विश्वातील करोडो हिंदू धर्माचे आराध्य दैवत भगवान श्रीराम यांच्या आहाराबद्दल विकृत टिप्पणी करून हिंदू धर्मियांच्या भावना जाणीवपूर्वक दुखवल्या. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे विकृत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास विश्व हिंदू परिषद, बजरंग दल सह समस्त हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येत जन आक्रोश करीत आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध केला आणि फैजपूरच्या प्रांताधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्या विरोधात निवेदन देत त्यांच्या विरुद्ध भारतीय दंड संहिता एकशे त्रेपन्न अ, एकशे त्रेपन्न, दोनशे अठ्ठ्याण्णव, पाचशे पाच एक, दोनशे पंच्याण्णव अ, रिप्रिव्हेशन ऑफ पीपल क्लमनुसार ॲक्ट एकशे पंचवीस व एकशे तेवीस तीन अ नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. जर गुन्हा दाखल केला नाही तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, भाजपा, शिवसेनासह राजकीय पक्षांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है. जय जय श्री राम. नीम का पत्ता कड़वा है, जय जय श्री राम.
दिनांक ऐका ऐका तीन जानेवारीला मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सर्वांचे आदर्श प्रभू श्रीराम हे चौदा वर्ष वनवासात राहून मांसाहार केला असं वक्तव्य केलं. प्रभू रामचंद्र सर्वांचे आदर्श आहेत. वनवासात अस-, अस-, असताना त्यांनी कंदमुळे फळे खाल्ली आणि आव्हाडांनी सर्व देशभरात भक्तिमय राममय वातावरण तयार होत असून या वाता-, वातावरणात खोडा घालण्याचा प्रयत्न केला व प्रभू रामचंद्राबद्दल एकेरी उल्लेख केला. प्रभू रामचंद्र सर्वांचे आदर्श आराध्य दैवत आहे. ते आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श राजा असे असताना जितेंद्र आव्हाड या हिंदी हिंदुद्वेष्टा नेत्याने प्रभू रामचंद्राबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल हिंदू समाज व संत समाज यां हे दुःख झालेलं आहे यांना व या सर्व याच्या वक्तव्याबद्दल हे जे कोणी असे वाचाळवीर असतील यांच्याबद्दल या, य-, जितेंद्र आव्हाडांना तात्काळ अटक करावी, अन्यथा विश्व हिंदू परिषद रस्त्यावर उतरेल व त्याच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल.
राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याचा सर्वत्र निषेध करण्यात येत आहे. faijpur शहरातील लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेजच्या शेजारी असलेल्या मैदानावर भव्य कृषी प्रदर्शन सुरू झाले आहे. आज शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी या कृषी प्रदर्शनाचे शुभारंभ झाले असून आठ जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत हे कृषी प्रदर्शन चालणार आहे. या कृषी प्रदर्शनाचे आयोजन सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल, तालुका रावेर यांच्या वतीने करण्यात आले असून आमदार श्रीदादा चौधरी यांच्या पुढाकाराने दरवर्षी हे कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात येते. faijpur येथे लोकसेवक मधुकरराव चौधरी फार्मसी कॉलेज आहे, त्या शेजारील मैदानावर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सातपुडा विकास मंडळ संचलित कृषी विज्ञान केंद्र पाल, तालुका रावेर यांच्या वतीने कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीस शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी सुरू झाले आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये आता राज्यभरातून विविध भागातून शेतकरी दाखल होत आहे. या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी अशोक झांबरे सर हे होते. तर या ठिकाणी विदर्भातील वर्धा येथून विदर्भ नैसर्गिक शेती उत्पादिका व त्या संघटनेच्या संचालिका शोभाताई गायधने यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या प्रारंभी माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील सह तालुका कृषी अधिकारी रावेर येथील भाऊसाहेब वारके, तालुका कृषी अधिकारी yawal येथील भरत वारे, मधुस्नेह संस्था परिवाराचे समन्वयक तथा ज्येष्ठ पत्रकार विवेक ठाकरे, कृषी विद्यालय निगोय येथील अध्यक्ष प्रसाद बोंडे, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, पंचायत समितीचे माजी सभापती तथा तापी परिसर विद्यामंडळ faijpurचे चेअरमन लीलाधर चौधरी, faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ, कृषी सायंटिस्ट महेश महाजन, आदर्श शेतकरी रोझोदा येथील रमेश महाजन, हरीश गायधनी आदींची उपस्थिती होती. आठ जानेवारीपर्यंत सदर भव्य कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन चालू राहणार आहे. यात मोठ्या संख्येत राज्यभरातील शेतकरी येऊन उपस्थिती देत आहे. तर या कृषी प्रदर्शनानिमित्त येथे शालेय विद्यार्थ्यांच्या सहभागाने मॅरेथॉन स्पर्धा देखील घेण्यात आली होती. यामध्ये प्रथम क्रमांक अभिषेक विरपन याने मिळवले, तर द्वितीय क्रमांक विजय दिनेश अखलकर, पूर्वेश सोनवणे तृतीय, चतुर्थ क्रमांक विशाल बोदळे भुसावळ आणि पाचवा क्रमांक जयेश विश्वनाथ तायडे डी एन कॉलेजचा विद्यार्थी याने पटकवले. तर मुलींमध्ये Ashwini Katole B Ed college Jalgaon हिने प्रथम क्रमांक मिळवला, तर रावेर येथील जान्हवी सपकाळे हिचा द्वितीय, तर डी एन कॉलेजची विद्यार्थिनी आरती भालेराव याचा तृतीय, डी एन कॉलेजची विद्यार्थिनी धनश्री संजय तेली हिचा चौथा क्रमांक, तर डी एन कॉलेजचीच विद्यार्थिनी केतकी महाजन हिचा पाचवा क्रमांक आला. या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. आज दिनांक पाच जानेवारी शुक्रवारपासून सुरू झालेले हे भव्य कृषीधन भव्य कृषी प्रदर्शन आठ जानेवारीपर्यंत चालणार आहे.
स्टॉलकडे बसलेल्या विद्यार्थिनी, स्टॉल जवळ ज्या विद्यार्थिनी बसलेल्या आहेत तुम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. उद्घाटनाचा कार्यक्रम सुरू होत आहे तरी पेंडॉलच्या बाहेर असलेले सर्व शेतकरी, विद्यार्थी, मधुस्नेह परिवाराचे सदस्य सर्वांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे.
अशा पूज्य बाळासाहेब चौधरी यांच्या प्र.
वाटी एकदम मागे गेले, वाटी मागे गेले.
अंधाराची प्रकाशाचा घेऊ वसा. समाज जीवनात दाटू दाट पाहणाऱ्या या अंधाराला भेदून चराचराला उजळवण्याचं सामर्थ्य असणाऱ्या या प्रकाशाचं पूजन करूया करूया तेजोमय.
जे कर्मचारी बसलेले आहेत त्यांना सगळ्यांना नमस्कार आहे माझावाला. मी वर्धेवरून आलेली आहे. माझं नाव शोभा झिबलराव गायधने, पोस्ट वायगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा इथून आलेली आहे. आणि मी एक नैसर्गिक पद्धतीने मी शेती करत आहो. तर माझं माझे जे एक शिक्षण समजा एक पहिला वर्ग झालेला आहे. तर आणि नंतर मग जो माझं शिक्षणमध्ये राहून गेलं. तर लहान लहान काय म्हणते बहीण भाऊ होते आणि त्या खेडेगाव असल्यामुळे मी ते बाहेर शिक्षणासाठी तेव्हा जाता आलं नाही. तर मग सा आपल्या काय म्हणते माहेरीसुद्धा शेती होती. तर वडिलासोबत बऱ्याच प्रमाणे.
विजय दिनेश अकलकर, रावेर. अश्विनी काटोले, प्रथम क्रमांक. अश्विनी काटोले, प्रथम क्रमांक.
कोरपावली येथील हजरत पीर गैबन शहा वली रहमतुल्लाह यांचा दोन दिवसीय यात्रोत्सव मंगळवार दिनांक सोळा जानेवारी आणि बुधवार दिनांक सतरा जानेवारी या दोन दिवसात संपन्न होणार आहे. या संदर्भातील तयारी जय्यत या ठिकाणी दरगाहवर सुरू आहे. तर या ठिकाणी मंगळवारी पाच वाजेपासून संदल मिरवणूक निघेल. तर बुधवारी उर्स शरीफ निमित्त कव्वालीचा मुकाबला कोरपावली गावात रंगणार आहे. कोरपावली गावात ग्रामपंचायतीजवळ हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान म्हणून हजरत पीर गैबनशाह वली रहमतुल्लाह यांची दर्गा आहे. येथे दिनांक सोळा January मंगळवार रोजी सायंकाळी सहवाद्य मिरवणूक काढत संदल शरीफ काढला जाणार आहे आणि हा संदल दर्ग्यावर चढवण्यात येईल. तर बुधवारी उर्स शरीफ साजरा केला जाणार आहे. उर्स शरीफ निमित्ताने सायंकाळी दरगाहवर मन्नत नवस फेडण्यासाठी भाविक भक्तांना सोय करण्यात आली आहे. त्यानंतर गावात या उर्स शरीफ निमित्त दिल्ली येथील प्रसिद्ध कव्वाल अक्रम असलम साबरी व औरंगाबादच्या टी व्ही सिंगर फनकारा प्रसिद्ध कव्वाल परवीन तबस्सुम यांच्यात कव्वालीची जुगलबंदी बघायला मिळणार आहे. गावात या दोन दिवसीय यात्रोत्सव निमित्त yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर, सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी, सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ, हवालदार राजेंद्र पवार यांच्याकडून चोख बंदोबस्त ठेवला जाणार आहे. तेव्हा भाविक भक्तांनी या दोन दिवसीय यात्रोत्सवाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन कोरपावली येथील हिंदू मुस्लिम पंच कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.